आणि आज Marathi Bhasha Gaurav Din आहे, त्यानिमित्तानं पाहूयात काही विशेष बातम्या. आज मराठी भाषा गौरव दिनानिमित्त पुण्यातल्या तरुणाईनं मराठी भाषेसाठी पुढाकार घेतलाय. पुण्यातील दोन तरुण खलबत्ता व्यासपीठ म्हणून समाज माध्यमांसमोर प्रसिद्ध आहेत. तर त्यांच्याशीच बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारीला आपण Marathi Bhasha Gaurav Din साजरा करतो आणि त्याचं कारण म्हणजे कुसुमाग्रजांचा तो जन्मदिवस. अनेक कवी आणि लेखक त्यांनी योगदान दिलेलं आहे मराठी भाषेसाठी, पण असे बरेच लोक आहेत की जे वेगवेगळ्या माध्यमातून आणि भाषेच्या प्रेमासाठी त्यांचं मराठी भाषेचा प्रचार आणि प्रस पसार करत असतात. आज पुण्यातील असेच दोघं जण अश्विनी देशपांडे आणि तेजस गोखले आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. खलबत्ता व्यासपीठ या माध्यमातून ते मराठी भाषेबद्दल अनेक माहिती सांगत असतात. खरं तर तुमचं खूप खूप स्वागत आहे N D T V मराठीमध्ये. खरं तर कालपासनं मला सगळ्यात जास्त कुतूहल कुठल्या गोष्टीचं असेल तर ते म्हणजे खलबत्ता व्यासपीठ का?
अ, खलबत्ता व्यासपीठ नाव ठेवण्यामागचं कारण असं आहे की खरं तर खलबत्त्यामध्ये जसं आपण वेगवेगळी जिन्नस घेतो आणि ते कुटतो, तसे खरं तर वे भाषेबद्दलचे वेगवेगळे विचार कुटणं आणि त्याच्यातून काहीतरी छान असा पदार्थ काढणं की जो पदार्थामध्ये पदार्थामध्ये घातल्यानंतर त्याची चव अजून चांगली होईल. खरं तर त्या विचारातनं हे नाव सुचलं आणि कामाला सुरुवात झाली.
आणि तुम्ही एका वेगळ्या क्षेत्रात, चित्रपट क्षेत्रात काम करतात, मग ही संकल्पना कुठून आली? काय त्याच्या मागचं प्रेरणा म्हणू शकतो किंवा काय त्याच्या मागची संकल्पना होती?
चित्रपट क्षेत्रात काम करतो असं नाही, खरं तर आम्ही ॲनिमेशन्स, व्हिडिओ आणि व्हिडिओ प्रोडक्शनमध्ये आहोत, जाहिराती करतो आम्ही आणि कंटेंट क्रिएशन हा आमचा मुख्य विषय असल्यामुळे बरेच वेळा असं होतं की आपल्याला लक्षात येतं की मराठीचा ऱ्हास होतोय, मराठीचा ऱ्हास होतोय असं आपण म्हणत राहतो, खेद खंत व्यक्त करत राहतो, पण त्याच्यासाठी करत काहीच नाही. तर किमान आपण काहीतरी पावलं उचलावीत, त्याच्यासाठी आपल्याला जे वाटतंय ते आपण करावं आणि त्यातून काहीतरी असं करावं की जेणेकरून आत्ताच्या पिढीला जर तीस सेकंदाचं आणि चाळीस सेकंदाचंच हवं आहे तर तेवढ्याच कमीत कमी वेळामध्ये त्यांना जास्तीत जास्त काय सांगता येईल हे जमायला हवं असं ठरवून आम्ही खरं तर सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये अभ्यास आणि जबाबदारी दोन्ही खूप होतं आणि त्यातून हे खरं तर नकळत सुरू झालेला एक काय म्हणता येईल प्रयत्न प्र प्रयास असेल आमचा असं म्हणूयात.
नक्कीच. तुमच्यासाठी खरं तर हा प्रश्न आहे की मराठी भाषेतले गमती जमती काय सांगाल? कारण आपण म्हणतो की एक अनुस्वार दिला किंवा एक स्वल्पविराम दिला की त्याचा पूर्ण अर्थच बदलून जातो. तर त्यातलं काय सांगाल आणि किती जागरूकपणे ही भाषा वापरली पाहिजे आपण?
मला असं वाटतं की आपण म्हणतो की मराठी हे फक्त संवादाचं माध्यम आहे, पण किंवा कोणतीही भाषा हे फक्त संवादाचं माध्यम आहे, पण मला असं नाही वाटत. प्रत्येक भाषा, मग ती मराठी असू दे, ती हिंदी असू दे, ती जोपर्यंत तुमचा स्वाभिमान होत नाही ना तोपर्यंत ती टिकत नाही, तोपर्यंत ती पुढे जात नाही. नाहीतर हातवारे करून किंवा आपण टेलिपॅथी म्हणतो इंग्लिशमध्ये, तर त्या ह्याच्यात सुद्धा आपल्या भावना एकमेकांपर्यंत पोहोचतातच.
हो.
आणि राहिला प्रश्न महा मराठीच्या गमती जमतींचा, तर त्यात तर प्रचंड आहेत. म्हणजे मला असं सांगायला आवडेल, आपण मस्त हा जो शब्द वापरतो, मस्तचा शब्द जर मस्त शब्दाचा अर्थ जर तुम्ही शब्दकोशात पाहिला, जे जुने शब्दकोश आहेत त्याच्यात तुम्हाला मस्त शब्दाचा अर्थ दिसेल मदमस्त, जो माजलेला आहे असा.
हो. हां. बरोबर. अच्छा.
आणि आता मस्त शब्दाचा अर्थ आपण किती छान दिसतेस, किती मस्त दिसतेस, हे जेव्हा आपण म्हणतो ना की जाऊ दे ना, भावना पोहोचतायत, कोणताही काहीही वापर, काही वापरलेलं चालतं, तर ते कदाचित कधीतरी झालं होतं म्हणून आज मस्त आपण वेगळ्या अर्थाने वापरतोय.
हो, मस्त दिसते. हम्म. आपण बघतो की सध्या महाराष्ट्रामध्ये मराठीतून शिक्षण घेण्याकडे लोकांचा कल नाहीये. ते असतानाच त्यासाठी पर्याय पण तसे नाहीयेत. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मला असं वाटतं की व्यवहाराची भाषा म्हणून मराठी वापरली जात नाही किंवा बाहेर गेल्यानंतर आपल्याला इंग्रजी बोलावं लागतं असं नेहमी आपण म्हणतो. तर व्यवहारासाठी इंग्रजी शिकायला काहीच हरकत नाही आहे. आपल्याला कुठल्याच भाषेचा विरोध नाही. जेवढ्या जास्त भाषा येतील तेवढ्या आपल्याला वेगवेगळ्या लोकांशी आपल्याला संवाद साधता येणार आहे आणि ते असायलाच हवं. आम्ही मराठी माध्यमातून शिकलो, पण आमचं कधी खरं तर कुठेच काही अडलं नाही. आम्ही जिथे जिथे लागलं तिथे तिथे इंग्रजीतही आम्ही बोललो.
हो, एक ते आपल्या मनात आहे की मराठीतून शिक्षण घेतलं तर पुढे जाऊन कुठेतरी अडेल, आपल्याला इंग्रजी बोलता आलं नाही.
हां, म्हणजे कुठे किंवा आज आज असे अनेक लोक आहेत की जे प्रसिद्धीच्या माध्य प्रसिद्धीच्या झोतात आल्यानंतर, कॅमेरासमोर आल्यानंतर अचानक मराठी असून इंग्रजी बोलायला लागतात.
बरोबर.
तर ह्यातनं एक नकळत जाणारा हा निरोप आहे लोकांना की कॅमेरासमोर आला की मराठी नाही बोलायचं, इंग्रजी बोललं तर आपण थोडेसे वरती. तर ते आपल्याच लोकांनी जर करणं थांबवलं तर कदाचित, आणि तेवढंच अभिमानाने जर का ते सांगणं सुरू ठेवलं तर मराठीही शिकतील, इंग्रजीही शिकतील. काळाची गरज म्हणून इंग्रजी शिकायलाच हवं, त्याच्याबद्दल काही दुमतच नाही. पण शिवाय घरच्यांची जबाबदारी आहे की आपण चांगलं मराठी मुद्दामून प्रकर्षाने घरात, म्हणजे इंग्रजी टाळून मराठी जर बोललो तर ते छान होईल आणि दोन्ही पद्धतीने मुलं चांगली वाढू शकतात आणि त्यांचं भाषेवरती प्रभुत्व येऊ शकतं.
आपण बघतोय की कॉन्व्हेंट शाळांना जास्त पसंती आहे. मग ते सध्या इंग्रजी माध्यमांच्या शाळांना पण नाही, पण कॉन्व्हेंट शाळांना जास्त आहे. तर मग त्याच्यावरती तुम्ही काय सांगाल?
माझं म्हणणं आहे की शाळा कोणतीही असू दे, म्हणजे तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये शिका किंवा इंग्रजी माध्यमात शिका, तुम्ही मराठी असाल तर जसं दादा म्हणाला तसं ही आई वडिलांची, आजी आजोबांची जबाबदारी आहे की ठीक आहे, ए फॉर ॲपल आहेच आहे, पण ॲपल म्हणजे सफरचंद हे लक्षात ठेव. हे जर आपण शिकलो, असं असं होतं ना की नाही लहान मुलगा आहे किती शिकणार, पण कित्येक अभ्यास असे सांगतात की पहिल्या सहा वर्षात तुम्ही मुलांना जितकं द्याल तितकं त्यांची बुद्धिमत्ता त्याप्रमाणे वाढत जाते.
हम्म. हम्म.
तर तसंच आहे ते की इंग्रजीत बोलू नको हे सांगण्यापेक्षा तू इंग्रजीबरोबर हाही एक मराठी शब्द आहे, हा आपण वापरतो, कधीतरी त्याच्याशी त्याला उत्तर देताना मराठीतून उत्तर द्या मुलाला तुमच्या किंवा मुलीला, किंवा आपण एकमेकांशी मराठीत मराठीत बोलू.
बरोबर.
आम्ही बहिणी तसं करतो की आता आपण आज दिवसभरात ना पुढचे दोन तास फक्त मराठी शब्द बोलायचे, फक्त मराठी, हे खेळ करून बघू शकतो.
हम्म. हम्म.
मग तुम्ही इंग्रजी माध्यमात का शिकेना, तुम्ही कॉन्व्हेंटमध्ये का शिकेना, असा फारसा फरक नाही पडणार असं मला वाटतं.
आपण बघतोय की जी नवीन पिढी आहे थोडासा मराठीकडे नाही, थोडासा म्हणण्यापेक्षा बराच मराठीकडे कल कमी आहे. तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल? कारण त्यांना मराठी चित्रपटांची देखील ओळख फार नसते. साहित्य तर खूप लांबची गोष्ट राहिली, पण मराठी चित्रपट असू दे किंवा मराठी काही वेगळं त्यातनं गाणं असू दे, तर त्याच्याकडे त्याच्याकडे कल त्यांचा कमी आहे आणि त्यांना कुठेतरी मी मगाशी जसं म्हणलं की क त्यांना असं कमीपणा वाटतो त्यामध्ये.
मला असं वाटतं आपण आपली जी मौखिक परंपरा होती की कीर्तन आणि ह्याच्यातून ओव्या, भारुडं किंवा अभंग लहान मुलांपर्यंत पोहोचले जायचे, ती जी संस्कृती आहे ती अजूनही बऱ्याच ठिकाणी सुरू आहे. तर अशा ठिकाणी मुलांना पाठवा आणि ही जबाबदारी आईवडिलांची किंवा घरातल्या मोठ्यांचीच आहे की घरातलं मूल मराठीत कसं बोलेल, कारण लहान मूल हे ठरवून नाही आहेत की आता मी मराठीतच बोलणार आहे, त्याला काही कळत नसतं.
हो.
त्यामुळे ही जबाबदारी आईवडिलांचीच आहे. त्यांनी स्वतःहून प्रयत्न करायला पाहिजे की बाबा ठीक आहे ना, तू चार शब्द इंग्रजीत बोललास ना, एक शब्द मराठीत बोल.
हम्म.
आज एक शब्द बोललास, उद्या दोन शब्द बोल, परवा तीन शब्द बोल.
हम्म.
तर ही सुरुवात कुठेतरी व्हायला पाहिजे. सकाळी सकाळी आपण ते विविध भारतीवर गाणी ऐकतो, तिथे मराठी गाणी लावा.
बरोबर.
सकाळी गाणी ऐक टी व्हीवर गाणी लावतो तेव्हा तिथे तिथे मराठी गाणी लावा. आपल्या आई वडिलांनी, माझ्या आई वडील मला नेहमी जुन्या मराठी चित्रपटांची उदाहरणं देतात.
हम्म.
म्हणजे प्रभातचे चित्रपट मी माझ्या आई वडिलांमुळे पाहायला शिकले, तर मग तसे उदाहरणं द्या.
हम्म. हम्म.
आता प्रभातचे चित्रपट पण कृष्ण धवल होते, म्हणजे माझ्यासाठी अरे यार काळे पांढरे चित्रपट पाहायचे, पण तरी त्यांनी मला ते पाहायला लावले आणि मला माझी गोडी त्यात निर्माण झाली.
काय? हां. हम्म.
तर तसं करू शकतो.
तुमचं काय मत आहे याच्यावर?
मला मला असं वाटतं की मराठी साहित्य मराठी साहित्याकडे जर का जायचा प्रवास आपण बघितला तर तो सुरुवात सोप्यापासून व्हायला पाहिजे.
हो.
मला जर आज सोपं ऐकायला मिळालं तर मी किमान तयारी तरी दाखवीन.
हो.
माझ्या बोलण्यामध्ये दोन शब्द इंग्रजी आले मला हरकत नाही, पण त्याच्यातले ऐंशी टक्के नव्वद टक्के शब्द मराठी होते का आणि साधे होते का, मी आत्ताच्या भाषेत बोललो का, तर किमान त्यांचं लक्ष तरी वेधलं जाईल. लक्ष वेधलं गेलं तर तो प्रवास अवघडकडे जाणारा होईल. पहिल्यांदाच जर का मी म्हणालो की कुसुमाग्रज वाच आणि वि स खांडेकर वाच, तर शक्य नाही.
शक्य नाहीये.
ते म्हणतील की हे मला समजतच नाही, कारण माझं नाहीच आहे, माझ्याकडे शब्दसंपत्तीच नाही आहे एवढी.
काही लोकांना अंग हा पण माहिती नाहीये बाराखडीतलं.
बरोबर बरोबर, करेक्ट करेक्ट.
हां.
म्हणजे त्याचा उच्चार त्याचा उच्चार कसा करायचा हे पण नाही लक्षात येत. पण जर का आपण साध्या सोप्यापासून सुरुवात केली आणि घरामध्ये जर का पुस्तकं असतील तर ती सगळी पुस्तकं ठेवली, त्यांच्यासमोर त्या पुस्तकांना आपण मान द्यायला आपण लागलो तर त्यांच्या बघण्यातनं त्यांना लक्षात येतं की हां, हे काहीतरी महत्त्वाचं आहे, हे खाली टाकून चालणार नाही. किंवा ती पुस्तकं उघडताना वाचताना ती जर का मोठ्याने वाचली तर ते लक्ष देऊन विचारतात. किंवा त्या शब्दांचा उच्चार मी माझ्या मुलाच्या तोंडून कित्येक वेळा ऐकलेला आहे की बाबा शब्द जपून वापर वगैरे, ही जी वाक्य ते पहिलीतला मुलगा जेव्हा म्हणतो किंवा कुतूहल निर्माण झालं असं जेव्हा तो म्हणतो तेव्हा लक्षात येतं की आपण वापरलाय म्हणून तो वापरू शकलाय. आणि त्याला तेव्हा सांगितलंय की कुतूहल म्हणजे काय, क्युरिओसिटी हे सहज येणारा शब्द आहे, तर कुतूहल म्हणजेच क्युरिओसिटी असते. हे जर त्यांना सांगितलं तर त्यांना आवडतं आणि लहान मुलांना खरंच खूप आवडतं बरं का मराठी. असं मला लक्षात आलेलं आहे की त्यांना शिकण्याची खूप ओढ आहे, फक्त त्यांना खूप प्रश्न आहेत.
हम्म.
म्हणजे सत्तर सातावर शून्य म्हणजे सत्तर, तर आठावर शून्य म्हणजे अठ्ठर पाहिजे असं त्याचं म्हणणं होतं.
हां.
तर अठ्ठर नाही तर ऐंशी आहे, हे नियम आहेत. तर हे नियम आहेत तर हे पाठांतराने येणार आहेत.
एक शेवटचा एक प्रश्न पण होता खरं तर. आता जे नवीन शिक्षण धोरण लागू केलेलं आहे त्यामध्ये असं पण म्हणतात की आपण एकवीस शिकलो शिकताना, पण आता दोन आणि एक एकवीस, मग ते कितपत योग्य आहे किंवा ते त्याच्यात मुलांना थोडंसं असं की अरे एकवीस आणि मग दोन आणि एक, त्याच्यामध्ये त्यांना असं काही वेगळं वाटणार नाही का?
खरं तर ना तो नियम म्हणून जर आपण पाळला ना तर ते वेगळं नाही. आपणच म्हणलं की हे काय असं म्हणजे सत्तावीस म्हणतोय आणि लिहिताना दोनावर सात लिहायचं आहे, पण म्हणताना सत्ता म्हणतोय, म्हणजे आधी सात यायला पाहिजे मग बहात्तर लिहायला पाहिजे. पण मग असं जर का विचार केला तर मग भाषेच्या प्रांतामध्ये इंग्रजीलाही अनेक नियम आहेत.
हो,
इंग्रजीचे नियम आपण निमूटपणे सहन करतो किंवा ऐकतो, कारण असंच असतं आणि असंच म्हणजे हो, म्हणजे जर सीला पण क आहे आणि केला पण क आहे तर तिथे आपण लक्षात ठेवून पाठांतर करतोच ना करतोच ना.
जास्त मोठ्या जा हो आहे, हो. काही गोष्टी सायलेंट असतात.
मग मग आपल्या आईबद्दल का तक्रार करायची, जी आपली आई आहे त्याच्याबद्दल का तक्रार करायची. सो ते मला असं वाटतं की ते आपण शिकायला हवं, ते आत्मसात करायला हवं आणि ते नियम म्हणून जर का आपण शिकलो तर त्याची गोडी शंभर टक्के लागणार आहे.
नक्कीच. आपण जसं बघितलं की मराठी भाषा मग त्यातलं भेटलं मिळालं हा फरक सोडून किंवा चपाती आणि पोळीमधला हा फरक सोडला आणि सगळ्यांना सामावून घेतलं तर मराठी भाषा ही अजून मोठ्या जागतिक पातळीवरती जाऊन पोचेल. कारण मराठी माणसाने मराठी भाषेचा वापर जास्तीत जास्त करावा, मग ते पोळी असू दे किंवा चपाती असू दे. कॅमेरा पर्सन निकेतन मानेसह Revati Hingwe, N D T V Marathi, Pune.